बाळापूर येथे शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांसाठी स्वातंत्र्यदिनी संविधानिक मार्गाने महाकिसान आक्रोश मोर्चा काढण्यात आला. शेतकऱ्यांची पीक विम्याची रक्कम तसेच शेतकऱ्यांच्या तालुक्यामधील विविध मागण्यांचे निवेदन बाळापूर येथील स्वातंत्र्य सैनिक स्मारक ते नवीन बस स्थानक महाकिसान आक्रोश मोर्चा आयोजन सकल शेतकरी बांधव कळमनुरी यांच्या वतीने करण्यात आले होते. बाळापूर येथे महाकिसान आक्रोश मोर्चामध्ये कळमनुरी तसेच बाळापूर परिसरामधील हजारो शेतकरी बांधव सहभागी झाले होते. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी महाकिसान आक्रोश मोर्चाचे निवेदन देताना अक्षय देशमुख पतंगे, अरुण सूर्यवंशी, सोपान पाटील, शेतकरी मित्र अजितभाऊ मगर, रमेश वडगावकर, संदीप पाटील, ठाकूरसिंग बावरी, भगवान खंदारे, बाबूराव वानखडे, नंदकुमार तोष्णीवाल, चंद्रकांतराव देशमुख, सकल शेतकरी बांधव यांच्या वतीने किसान आक्रोश मोर्चाचे निवेदन देऊन मागण्या मान्य न झाल्यास शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी आंदोलन करण्याचा इशारा महाकिसान मोर्चाच्या आक्रोश मोर्चाच्या दरम्यान देण्यात आलेला आहे. न्यूज नाईन मराठीसाठी नागनाथ मुळे, हिंगोली.
करणारा आपला बाप या बांध्यापासून त्या बांध्यापर्यंत आयुष्यभर मरमर करत असतो, पण त्याला कधी पद्मश्री द्यावा असं या सरकारला वाटलं नाही. परंतु हा पद्मश्री दुसऱ्याला देण्याचं काम हे करतात. शेत भाजपचं सरकार शेतकऱ्याच्या मुळावर उठलेलं आहे. उद्याच्या या येणाऱ्या परिस्थितीमध्ये आपल्या सगळ्यांना विनंती करतो, शेतकऱ्याच्या विषयावर आपल्याला एक व्हावं लागेल. आज पाऊस आला, हे सगळं झालं. सोयाबीनचा बारा हजाराचा भाव चार हजारावर आणण्याचं काम नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोन गद्दारांनी केलेलं आहे. या दोघांनी या देशाची वाट लावण्याचं काम केलं. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांनी जो पीक विमा काढला होता, या पीक विमा कंपनीनं त्या ठिकाणी सर्वे केले नाही, शेतकऱ्याचे सर्वे झाले नाही, म्हणून त्यांना पीक विमा त्या ठिकाणी मिळालेला नाही. शेतकऱ्याची काय चुकी होती त्याच्यामध्ये? नदी काठा शेत तिथं होतं, तुमच्या प्रतिनिधीला तिथं पोहोचता येत नाही, तुम्ही सर्वे चुकीचे केले आणि जो शेतकरी अडाणी आहे, अशिक्षित आहे, त्याची फसवणूक केली, त्याचं नुकसान झालेलं असताना तुम्ही दोन आणि तीन टक्के नुकसान दाखवलं. कुणाच्या खात्याला शंभर रुपये आले, कुणाच्या खात्याला पाच रुपये आले. ही दैना करण्याचं काम पीक विमा कंपनीनं केलं. दुसरी गोष्ट, आज सोयाबीनचा खर्च भाव इतका वाढलेला आहे, त्या सोयाबीनला त्या ठिकाणी आज चार हजार किती आहे? दोनशे बेचाळीसशे भाव सोयाबीनला आहे. कुणी बोलायला तयार नाही, कोणता आमदार बोलायला तयार नाही, खासदार बोलायला तयार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना जगायचं का नाही? का शेपूट हलून हलून म्हैस दमते, पण पाठीवरचा कावळा त्या ठिकाणी उडत नाही. तसा आत्महत्येचा विचार शेतकऱ्याची पाठ सोडत नाही. कोरड्या आभाळावानी कपाळ असणाऱ्या बायका बिनबापाची लेकरं झाल्यासारखी रानावर फिरणारी जनावर, हे सगळं देशाला नजर लागली म्हणून नाही झालं, तर शेतकऱ्याकडं कुणाचीच नजर केली नाही म्हणून झालं. म्हणून आजचा महाजन आक्रोश, हा आजचा महाजन आक्रोश या ठिकाणी आम्ही करण्याचा निर्धार केला. सगळ्या उपस्थित बांधवाला माहित आहे, आज लाईट मोर्चाच्या टाइमला काऊन गेली, का लाईट मोर्चाच्या टाइमला घालण्याचं काम केलं? माझ्या भाषणाच्या टाइमला लाईट का गेली? जाणीवपूर्वक दादाच्या भाषणाच्या वेळी आमच्या सर्वांच्या हे जाणीवपूर्वक षडयंत्र रचण्याचं काम या ठिकाणची सिस्टीम आणि व्यवस्था करत आहे. साहेबांना आमच्या सांगितलं ई पीक पाहणीमध्ये, अहो शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीमध्ये त्या ठिकाणी त्यांना काय माहित होतं ई पीक पाहणी काय असते? त्याचा बाप कधी शाळेमध्ये गेला नाही, त्याला ई पीक पाहणीचे नियम तुम्ही लावले. ज्याची माय कधी शाळेत गेली नाही त्याला तुम्ही असे नियम लावले. आणि वरून शेतकरी जगाचा पोशिंदा म्हणता, अबे लाज वाटायला पाहिजे आरामखोरांनो तुम्हाला. तुम्ही लाडकी बहीण एककडे आणता आणि त्याच लाडक्या बहिणीच्या नवऱ्याला दुःखद अंतःकरणानं फासावर जावं लागतं. ही सिस्टीम या व्यवस्थेने या ठिकाणी तयार केलेली आहे. आज कीटकनाशकाचे भाव वाढले, आज तणनाशकाचे भाव वाढले, आज बियाणाचे भाव वाढले, आज महागाई वाढली. हे सगळं वाढलेलं असताना या देशामध्ये या सरकारनं महागाईवर नियंत्रण आणलं नाही, शेतकऱ्याच्या ज्या तणनाशकाचे भाव कमी करण्यासाठी प्रयत्न केले नाही, आणि वरून तुम्ही आपले सरकारदारी कार्यक्रम करता. या देशामध्ये खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोघांनी वाट लावण्याचं काम केलं. मी नाव घेऊन सांगतो, या दोघांनी अदानी आणि अंबानीला हा देश विकण्याचं काम केलं, रेल्वे स्टेशन विकले, उद्या तुमची शेती सुद्धा विकली जाईल, तोही प्रयत्न केला होता. परंतु दिल्लीच्या आंदोलनामध्ये शेतकरी एक झाला, एक लाख लोक रस्त्यावर आले, ते तीन काळे कायदे मागे घेतले, नाहीतर तुमच्या जमिनीचा सातबारा अंबानी आणि अदानीच्या नावावर या लोकांनी करून दुसऱ्या देशात पळून गेले असते. परंतु हे सगळं आपण रोखू शकलो. दिल्लीच्या आंदोलनात मला अभिमान वाटतो, एकवीस दिवस तुमचा हा पुत्र दिल्लीच्या आंदोलनामध्ये त्या ठिकाणी होता, राकेश टिकैत साहेबांसोबत होता. आणि आजच्या या आंदोलनामध्ये ही सगळी साथ या निमित्तानं आपण सगळेजण आहोत. अहो संख्या कमी असू द्या, आम्ही गर्दी आहोत. आमच्या गर्दीपेक्षा आमचं दर्दी पण बघा, एका दाण्यातून हजार दाणे करण्याची ताकद आम्हाला आमच्या मायबापाने दिलेली आहे. आमच्या शेतीचं क्षेत्र दहा एकरचं पाच एकरवर आलं, पाच एकरचं दोन एकरवर आलं, दोन एकरचं एक एकरवर आलं. ही सगळी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. परंतु या ठिकाणी असलेल्या व्यवस्थेनं ज्याला एक एकर शेती नव्हती त्याला जीएसटीच्या माध्यमातून भ्रष्टाचाराला संधी दिली, सगळ्या गोष्टीला संधी दिली, ही पीक पाहणीला दिली, कंपनीला दिली. आमच्या शेत्या त्यांनी विकत घेतल्या. शहरामध्ये एकाचा तरी इथला प्लॉट आहे का कोणाचा सांगा? कोणाचा प्लॉट आहे? कोणाचाही प्लॉट नाही. कारण ही परिस्थिती का आली? आपले लेकरं इंटरनॅशनल शाळेत जाऊ जाऊ शकत नाही.
आणि जिल्हा परिषद शाळा बर्बाद करण्याचं काम, सिस्टीम बर्बाद करण्याचं काम या लोकांनी केलं आहे. हे जे बस स्टँड आहे या बस स्टँडचा एक सुद्धा विषय सगळ्यात महत्वाचा आहे. आम्ही स्वच्छतागृहासाठी प्रयत्न करत होतो, स्वच्छतागृह त्या ठिकाणी झालं, परंतु या सगळ्या लोकांना एक साधा माणूस त्या ठिकाणी देण्यात आला नाही. गेल्या वर्षीच्या आंदोलनाचे आभार आज एका वर्षानंतर मी तुमच्या सगळ्यांसाठी मानतो. गेल्या वर्षी तुम्ही सगळेजण एक या ठिकाणी आला, बोल्डा ते बाळापूरचा रस्ता आपण सगळेजण करू शकलो की नाही? करू शकलो की नाही अहमदभाई टेलर? त्याचबरोबर ते रस्ता आपण करू शकलो. यांनी आपल्या जमिनी त्या ठिकाणी घेतलेल्या, पण या शेतकऱ्यांना प्रकल्प रस्त्यामध्ये त्यांनी घेतलेलं नाही. याचबरोबर सिंचनाचे प्रश्न आहेत. काय आज डोंगरी भागातील परिस्थिती आहे, एक टाइमचा पीक आपण घेऊ शकतो, उन्हाळ्यामध्ये आपण पीक घेऊ शकत नाही. या व्यवस्थेला अहो तुमचे मुख्यमंत्री दोस्त आहेत, आमदार संतोष बांगर यांचे मुख्यमंत्री जर दोस्त असतील, तुम्ही काऊन इकडं कोरड्या जिकडं पाणी जाऊ शकत नाही तिथं पाण्याची व्यवस्था करण्यासाठी काय प्रयत्न केले? तुम्ही सीएम साहेबांना इथं आणता, मग तुम्ही पाण्याची व्यवस्था करण्यासाठी का त्यांना म्हटले नाही? म्हणून या सगळ्या गोष्टीवर आपल्या सगळ्यांना एक व्हावं लागेल. दादांनी एक विषय मांडला, कृषी उत्पन्न बाजार समितीची जागा. और तुमच्या प्रत्येकाच्या बापानं आणि आजोबांना माईनं एक एक रुपया कष्टाचा देऊन जमा केलेली मार्केट कमिटीची जागा जागा सुद्धा या प्रशासक मंडळानं विकण्याचं काम त्या ठिकाणी केलं. गेल्या वर्षी आपण मोर्चा केला होता, आता सुद्धा सोपान पाटलाची त्या ठिकाणी लढाई कोर्टामध्ये चालू आहे, परंतु आपण किती पूर्ण आपण सगळेजण आता ही व्यवस्था बदलण्यासाठी एक झालं पाहिजे असं मला वाटतं. दुसरा सर्वात महत्त्व सोयाबीन आठ हजार कधी होणार आहे, आणि म्हणून प्रशासनातले जे काही अधिकारी आहेत तिथं त्यांना आम्ही विनंती करतोय, या सोयाबीनचा भाव बारा हजार रुपयापर्यंत तुम्ही न्यावा, अन्यथा पुढचा मोर्चाची तारीख डिक्लेअर करू सगळ्याच्या साक्षी. सतरा सप्टेंबरला महामोर्चा या ठिकाणी पुन्हा एकदा आपण आयोजित करू.
बारा तीस, बारा बारा साडेबारा
आज जे
साडेबारा घ्या.